हॅलो गाईज, तर आज आम्ही आलो आहे चांदोली रिसॉर्टवरती, जे की आमच्या गावापासून खूप जवळ आहे, खूप जवळ आहे. इतकं सुंदर रिसॉर्ट आहे ना हे, खरंच मी तर प्रेमातच पडले या रिसॉर्टच्या. बघितलं बघितलं बघा ना, एंट्रन्सलाच इतकी सुंदर मूर्ती आहे. चला आता सगळं दाखवते आतमध्ये. आम्ही सगळे आलो फिरण्यासाठी इथे, खूप एन्जॉय करणार आहे.
आम्ही फर्स्ट टाइम आलो का ना, तेव्हा जाम पाणी पडतं. आता स्विमिंग पूल मध्ये पाणी नाही.
हा का?
लय मस्त पाणी पडत होतं. पोहलो असतो जरा. आणि ती घसरगुंडी आहे बघ ती.
हो, ती
ती घसरगुंडी आहे.
बापरे.
दापकन खाली.
अगो.
त्यांच्याकडनं घे ना, आपण खेळ असतो.
वाव, किती सुंदर आहे. हे बघा. इतकं सुंदर तर शहरामध्ये पण नसतं, इतकं भारी रिसॉर्ट ह्यांनी तयार केलेलं आहे. सगळ्यात जास्त इंटरेस्टिंग पार्ट हा आहे, अजिबात स्किप करू नका, खूप मज्जा येणार आहे तुम्हाला.
त्याची
हा, त्याची नदी जास्त आहे ना मोठी.
ये लड़की बहुत ब्रेव है, इसके हाथ में दीजिए.
अंजू फोटो काढते.
ये निकाल.
कुछ भी त्रास नहीं होगा.
ये निकाल, ये निकाल. अरे ये निकाल ना, इधर जाली निकाल ना.
ते घाबरतात ते माझ्या हातात देताय का तुम्ही?
नाही.
ओ काका, खरंच नाही.
नाही ग, काय होत.
तू घाबरत नाहीस ना?
क्या बात है?
आमच्या अंजू मॅडम हातात घेणार आहे आता ह्याला.
अंजू बहुत ब्रेव है, अब देखिए.
हे तर पळूनच गेले तिकडे.
ऐका की, हे का घाबरतात त्याला? हे का घाबरतात?
त्यांना माहिती नाही. मैं तेरे को क्या बोल रहा हूँ?
काय नाव काय याचं?
इगवान.
तुम्ही घेतलंय का कधी हातात?
माझं दाखवतो फोटो.
तुम्ही आधी घ्या हातात.
मीच काढणार ना त्याला.
तेच काढणार आहे त्याला हातात बाहेर.
तुम्हाला मीच देणार आहे ना, कोण देणार? हो, घेणार नाही हातात.
अंजू मोठं फेकू नको, नाही तर पळेल कुठे.
फेकायचं नाही ना?
नाही.
तुमच्या हातात. लगेच तुम्ही घ्या.
फक्त फेकायचं नाही ना तर ते.
पण ते नका असं.
तुम्ही तिच्या सोबतच थांबा, फोटो काढायला.
ते नका मुद्दामून मारणार.
नाही, ते पाहायला बघते ना.
शिफ्टीला
काय
अहो, सगळं
माझ्याकडे का येत नाही?
नाही.
हाय.
चल निखिल इथे.
ए, चले, आमची काय करत चाललंय? तर आम्ही का म्हटलं तुला
ये निकाल थोड़ा सा थोड़ी कैसा करता है? इतना इतना तोडला ती.
मला सोडून एवढी ते
आता हात काम
ओ तेरी वाव.
इधर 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 इधर.
त्यांच्याकडे द्या.
अरे काय नाही करत आहे.
काय करायचं आता? मी हात धरला ना असा असा हात इथे ठेवायचा आणि हात इथे धरायचा.
तुम्ही शेपटीला धरा त्याच्या मागे.
घाला घाला घाला, हा, घाला घाला घाला. काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही करत, काय नाही करत.
खाली टाकू नको फक्त.
इथे ठेवा की.
इकडे ये ना तू.
माझ्या
फोटो सेशन सुरू आहे.
काय नाही करत तर आज दिसतंय कसलं डेंजर.
Thank you, thank you.
कसलं बेकार होतं माहितीये का? पाया पडते बाई तुझ्या.
हा ना, अंजली कसं घेतलं काय माहिती.
माझी लय खतरनाक लय.
मांजराला भेटते, मांजराला भेटते तरी काढले.
दोन पाय बाबो, खतरनाक लेवल आहे.
अरे तिनं हातात घेतलं तरी इथं माझं दागदाग करत होती ते. अगं दिसतंयच कसलं बघ की येड्यागत.
हो ना, डेंजर दिसतोय.
लय बेकार होतं माहितीये का बाई. मला बोलले ना लाख रुपये देतो तरी मी हातात घेणार नाही.
सगळ्यांची फाटली फाटली सगळ्यांची बघूनच.
एखाद्या वेळेस जर समज ती जागलं बी.
त्याची नको नको लागलं की मला एक नख लागलं की ते माझ्या तर पॅन्टीतच सुधारली.
जागाच होत ते.
अयो, अंजी म्हणजे अंजी आहे बाबा, तुझा नादच नाही.
वाव.
काहीतरी हेच ते मोठं झालं असेल आपण तेव्हा आलो.
नाही, ते बोलले की तो जो सरडा आहे का ना ते वेगळं होतं आणि हे त्याच्यापेक्षा नेक्स्ट लेवल आहे. त्याचं नाव वेगळं काहीतरी आहे. हा पण आम्ही सरडा नाहीये, तो नेक्स्ट लेवल आहे काहीतरी.
हा नेक्स्ट लेवल आहे तो.
छान होतं पण यार.
सरडा काय करतो, चिटकून बसतो अंगाला. हा चिटकत नव्हता अंगाला.
हा, कलर बदलतो ना.
सरडा कलर बदल.
कलर पण बदलतो आणि चिटकवतो पण हाताला. नको घालतो हातात.
कलर.
खरंच अंजूला सलाम केला पाहिजे पोरीला. तिने हातात, तिने कोणच घ्यायला तयार नव्हतं, फक्त तिने एकटीने हातात घेतलं आणि त्यांनी दिलं पण. आणि मॅडम घाबरल्या पण, पाया पाया पडलं पाहिजे.
मी पण पाया पडते तिच्या.
बापरे, खरंच खूप मज्जा आली, खूप मज्जा.
हो.
इतकं सुंदर रिसॉर्ट आहे हे आणि खूप गर्दी इथे.
म्हणजे बुकिंग वगैरे करूनच यावी लागेल तुम्हाला जर यायचं असेल इथं तर. एक नंबर आहे. हे बघा, इकडे स्विमिंग पूल पण आहे, तुम्ही एन्जॉय पण करू शकता फॅमिली सोबत. खूप मस्त आहे. रूमचं डिझाईन वगैरे खूप छान केलेलं आहे त्यांनी. ह्याचे जे काही चार्जेस वगैरे ते तुम्हाला ऑनलाईन कळून जातील. चांदोली धरण जे आहे, अगदी त्याच्या जवळच आहे म्हणजे ते हे रिसॉर्ट. खूप मस्त आहे, मला तर खूप आवडलं.
नाव सांगितलं पायल दिदी.
त्याने सांगितलं कुठला तरी वेगळाच प्राणी.
बाई कसलं.
मी तर अजिबात बाबा समज जाते माझ्या मामी वर उडी माराय कमी केली नसती, घेतलं नसतं. मी बिल्डिंग वर उडी मारली असती.
ए चला पटकन जाऊया.
आणि ती मला म्हणतोय तो खांद्यावर घे.
हो
हो काय काय याडे लागले मी मारलं ना हात बीत म्हणजे
तू घ्यायला पाहिजे होतस पागल.
मग
मग कोटा ती पडत बसती. आणि ती
हात मारायचा प्रश्न नाही, ते बघून असे होतंय अंगाला किळस
किळस आल्यासारखी होती.
अगं ही ना हातात घेतलं तर इकडं दाग दाग करत होतं ते आपल्या अंगावर ठेवल्या.
आल्यासारखी. मग मला म्हण की गायत्री ये की गो माझ्या कडेला उभा राहा, मारायचं कडेला उभा राहा.
तुझ्या हातात टाकलं असतं.
मला माहित होतं
ए, चल जाऊया. मला बी होता अंजू फेकी बिकी ना म्हणजे म्हणलं.
त्यांना हालचाल केली असती का नाही, मग मी तिला तसल्या प्राण्यांची अजिबात भीती वाटत नाही.
हो.
पाल वगैरे तसलं
हो.
तसल्याची नाही, फक्त मांजरीचीच.
वाज ते ना हल्लं.
मांजरीची.
शिफ्टी जरी हलवली असती तर अंजूने फेकलं असतं.
हो, तेवढं आहे.
बाकी मी कोणालाच भिणार नाही. मी घेणार होतो पण आता म्हणलं बहिणीने घेतले मी आणि नाही मी घेणार.
अरे तू तर सगळ्यात भित्रायस, तू राहू दे भित्र.
सगळ्यात भित्र आहे तू अण्णा.
मी घेतलं असतं पण आता बहिणीने घेतलंय
अख्ख्या
हा बस
मग मी कशाला.
घरात अण्णा भित्र आहे.
चल बघू माघारी द्यायला.
हा चल जातो तू.
आता कशा आता बहिणीने घेतले नाही तसं नसतंय.
नाही नाही बनीच काय, चल. ए, अण्णा, ये चल.
हा
ए उचल उचल त्याला, उचल उचल, ए, घेऊन चल, घेऊन चल.
ए नाही नाही काय नाही नाही ए, नको.
आय उचल की, आय उचल की, निकले उचल उचल उचल, तू नाही काय होत, उचल
अरे उगा मी मेलं बिलं एक आहे.
चल बस.
उचल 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 उचल.
नाही नाही नको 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 नाही
अर्ध्यापर्यंत अर्धा
छडी ठेवायला होता.
नको बाबा.
कैसा लगा मेरा मजाक? <laughs>
पळून जात येड.
चावलं बिवलं तिचं दात बघितलं होतं सर.
दातलं डेंजर.
नको बाई एवढी अशी अशी होती.
हे फुल आहे ना.
अगं याला बघ काय काय वाट बघ.
कुठे?
ए चला.
चला ये, चला
झाड आहे त्याला काटा आहे.
दुसऱ्या रिसॉर्टला जाऊया चला.
चला, आता निघूयात.
बाई कधीच विसरू माझ्या डोक्यात अजून घुमतंय सारखं सारखं.
बघू. आणि गावाला आलोय म्हटल्यावरती कैऱ्या तोडणं तर म्हणताय ना, मग आता चाललोय आम्ही कैऱ्या तोडण्यासाठी. एक आहे आंब्याचं झाड, येतानीच आम्ही बघितलं इतक्या कैऱ्या होत्या ना, आणि कैऱ्या बघितल्यानंतर नाही कुणाचंच मन हे होऊ शकत.
जेव्हा लास्ट आपण जेव्हा
आणि मग आम्ही सगळ्यांनी ठरवलंय की आता तिथे जायचं आणि कैऱ्या तोडून घरी न्यायच्या आणि मग घरी गेल्यानंतर खायच्या.
तेव्हा आपला
तर चला आता निघूयात. आणि हो, वरती येताना सगळं जंगलच लागतं तुम्हाला.
अरे चल की झाले बंद.
खालून वरती येईपर्यंत डोंगर चढून वरती जायचंय रिसॉर्ट वरती तुम्हाला, आणि सगळं जंगलच लागतं पूर्ण रस्त्यामध्ये. बघा सुमसामच सगळा रस्ता.
कोणच नसतं या रोडला, म्हणजे फक्त टुरिस्ट लोक येतात, बाकी कोणी नाही. आणि इकडे वरती काहीच नाहीये, डोंगरच आहे, डोंगरावरती हे रिसॉर्ट आहे इतकं सुंदर.
सुरू केली असेल आधी. आई तर अवघड लागत इथं इथं गायत्री इथं.
गायत्री थांब सांगता दिसत नाही, दिसत नाही.
आम्ही आंबे तोडायला आलोय चोरून.
अगं अण्णा पण इथं लय आंबा इथं.
तो शिपाई थांबलाय खाली, पण इथून ए हे बघ, हे बघ, हे हात हातालाच आहे माझ्या.
हो का इथं वर गायत्री निकल्या मला खांद्यावर.
ए मी तोडणार आहे, जा.
तू डोळ्यात जर तुझी चिपळी उडली ना.
हे घ्या गायत्री,
अण्णा अण्णा निकल्या निकल्या निकल्याच्या खांद्यावर बस.
हळू हळू दंगा करू नका, हळू हळू. आणि ती घेऊन ये की गाडीत आहे की पिशवी बिशवी.
सीझनचा
पिशवी आहे गाडीत,
मग ती पिशवी नव्हती,
पहिला आंबा, सीझनचा पहिला आंबा
जा ना घेऊन ये.
कापड घेतलं.
पडला.
बिंडोक पाडू नको ना,
अरे तू या ना की टावेल टावेल
टॉवेल घेऊन ये पटकन, तो यायच्या आधी शिपाई.
निकल्याच्या खांद्यावर चढून हे काढून
ए निकल्याच्या खांद्या हो.
निकल्या खांद्यावर घे, खांद्यावर घे.
घे ना.
घे ना बाबू.
अरे असं काय करतो, घे, तुलाच न्यायला काढतोय आम्ही.
गोरखपूरला नेते आंब घे खाली खाली.
अरे खांद्यावर घे की.
अरे कसं उचलून चित्त घे.
आगे लचकले.
हे लचकले हो, त्याचं लचकले.
मग आता काय?
मला उचला कोणतरी, मी सगळ्यात लुकडे.
हा.
उचल.
हा अण्णा उचलतो.
थांब थांब थांब.
अण्णा तू एकीकडनं उचल की, ती एकीकडनं.
अण्णाच्या खांद्यावर करतो.
अंजूला
तू उचलते
अण्णा
निघले उचल.
कोण?
अण्णाच्या खांद्यावर बसते मी. फक्त धरतो आम्ही.
पण नीट धरायचं मला.
प्रांजल तिकडनं आणलं धर. खाली बस आणलं.
लय तयारी सुरू आहे आमच्या कैऱ्यांसाठी.
उभा राहील आता. निकल्या पुढे ये मला सपोर्ट द्यायला.
नाही पाय मग.
हा बस बस
बस. उठा ना.
आलो उचल.
बसले.
हा.
हा घे पटपट,
पाय असं माग अडकव म्हणजे पाय अडकव असं माग.
घे थोडी वरती.
थोड घे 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 घे.
नाही येत हाताला आले.
अगं तोड की.
नाही कोण आलेलं बावळट.
नाही कोण आलं.
अंजूला मी नसते ना अंजी डोंगरावर पडले असते.
कोणच नाही आलं.
ए अगं अजून एक कुठे गेला अण्णा? अण्णा अजून एक
बोलव नाही कोण आलं ये म्हणव.
आंबणी आता नको म्हणावं आली.
ए मसराला बोलताय तिकडे त्यांची. ए, ये.
अरे अजून एक आंबा तोडला होता अण्णांनी मी.
अरे ते आपल्याला नाहीत म्हणा, तोडू ना पटपट आपण.
ए नाही नाही, ते आपल्यालाच म्हणते, आपल्यालाच म्हणते.
आंबा तोडू नका म्हणते ती म्हातारी.
आपण धिंगाणाच तेवढा केला साम्राज्यात तर.
हे खाली चला तिकडे त्या साईडला जाऊया. सांबारागत ओरडते ते त्या साईडला चला खालचं.
हो काय म्हणते ती, काय कायच कळेना.
वराडला की नागा तोडू म्हणता येते. अजून एक तोडला तर एक कुठं गेला
मग तेच की
अण्णा ए ऐक, ओके एक समोर तुला हे दिसतंय का कुठं?
अंजू? त्यांनी
ओके इथे एक जीप टाक, तिथला एक घे.
कुठे कुठे? ओके ओके इथं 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 अण्णा अण्णा
ओके इथं इथं वर.
कुठं?
ऐ इथं इथं ऐ समोर समोर इथं इथं.
थांब थांब, ती बाई गेली का बघू दे आधी.
ते हाय बसली खाली बसली ती. नाही खाली बसली ती
नाहीतर खालच्या आंब्याला चला कुठेतरी. पण इथं लय आहे ग म्हणून म्हणते.
आणि हाताला येत होता.
तुम्ही काय ती दोघं तरी भित्रीच आहेत बावड, लगेच पळाले तर.
अगं ते जाऊ दे, आत्ता एक आंबा काढून ठेवलेला इथं.
अण्णा अण्णा बाळा इकडे येतो.
ते त्या दोघांनी नेलं असेल खाली, जाडीच्या हातात आहे. हाय का
बहुतेक आहे. नको तुला एवढी इकडे माझ्याकडे, माझा एक इकडे, माझा एक अण्णा इकडे.
अण्णा मारू
हो हे झाड आहे का समोर आपल्या इथं? इकडे हे झाड आहे का नाही या फांदीवर चढून इथं दिसतंय.
काहीतरी हे पण आहे की हाताला.
गायत्री नाही, म्हातारी बघते, अंजू म्हातारी बघते. लागली ओरडायला, चल.
चल चल खाली चल. तिकडच्या झाडाला बाई का काय?
नको म्हणलेलं कळतंय का?
पण हे जांब आहे का मी म्हणते?
अगं असं कसं बोलते बरं, त्यांना थांबवलं इथं. तुम्ही वरडला किती?
नाही, ती पत्र घेऊन आली आहे.
दोनच काढलं तर वरडलं.
बरोबर चढलेली अण्णाच्या ह्याच्यावर. तुम्ही कालवा किती करायला लागला?
अण्णाच्या ह्याच्यावर बरोबर चढलेली ती.
हे ऐका, अशा आंब्याला चला किती ते पण नसेल तिथे. आणि त्या दोघांना तर घेऊच नका बावळटांना.
केवढं जोरात पळून गेले ते दोघं.
अंजूला कसली फेकली खाली. आणि काय तर दोन आंब पडलेले ते कुठं आहे?
प्रांजलकडे एक आहे, प्रांजलकडे एक आहे. थांब अण्णा, अण्णा ह्या झाडाला बघ बरं आहे का?
तिथं नको, तिकडे तिकडे तिथली माणसं गेली का बघून तिथं जा.
नाहीत गेलेली, आहेत तिथेच वाटतं ते. माझी चप्पल नाही ग धड, नाही तर मी चढली असते वर. माझी चप्पल तुटली राव एका साईडची, बघा ना, तरी पण चालती मी.
कुठल्या झाडाला आहेत का बघ.
कुठे दिसतात ग?
अण्णा सगळ्यात बेस्ट हेच झाड आहे बघ. कुठलं? हे वालं.
नाही गायत्री.
पुढं चल मग अजून. तर लय खाली आहे.
हा हे याला
अगं गायत्री दगडानं पाडूया की.
हे नको आवाज येत.
नाही पाड नेम लागेल का?
ओके, किती जवळ आहे, जवळ दिसतंय केवढं, आता किती लांब आहे ते.
अगं आंबा त्याला आंबा बघ केवढे केवढेच आहेत. आंबाटचीच आंबा असणार आहे त्याचं. छोटे छोटे आंबाटचीच असते ते.
खाली चल बरं अजून. हो हो हो, ह्या झाडाला इथं चढायला अण्णाला पटकन वर जाऊन हाताला येईल.
अण्णा अण्णा लवकर लवकर समोरच आहे एक आंबा. हो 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 हो.
जा पटकन वर जाऊन चढ त्याच्यावर. हे काय हे इथं वर दोन तीन आहेत.
खिशात टाक. आज समोर बघ तुझा आंबा. अरे कुठं आहे?
हे काय इथं आहे? जा अजून वर, ह्याच्यावर ह्याच्यावर जा. हा हा, तो येईल का वरचा तो? आईला
अरे ये हे पुढे ओढ की.
कसं ओढू आता मी? थोड. हा हा हा, धरून ठेव, धरून ठेव, धर, हा धर, हा धर. गायत्री अंजू हे गोळा कर, तिकडे पडलंय.
अरे तिकडे खाली. लय लांब गेलाय.
जा ना आण.
अण्णा ह्या झाडाला
गायत्री खिशात ठेव, खिशात ठेव तुझ्या.
पुढे पुढे.
ई हे लय बारकेत ग.
अगं आतमध्ये शिरकी आहे, आत शिरकी आहे. हो हो हो. अण्णा त्या झाडाला लय येते.
कुठे आहे? धर धर धर.
आंबट असतील बारक बारक, नको तोडते. अरे पण न्यायचं कशात?
तुला न्यायचंय का तिकडं?
अण्णा अण्णा बारके नाही तर ना लागू नको.
काय?
आजी
ई चला चला, ए पळा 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 पटकन. अगं लोक,
अयो आंबा फेका, आंबा फेका. नाही नाही नको,
इथे ठेव की, ठेव की इथं. खाली ठेव की, खाली.
अगं फेकू नको, फेकू नको.
खाली की अगं तिकडे लपव की दळींद्रे, अगं दळींद्रे तिकडे लपव.
अंजू ह्याच्यात घाल. नाही आलं कोण, नाही आलं, नाही आलं, पोर आहे ती. चला चला पटकन.
तुमची गाडी आली, चला पटकन. त्यांची गाडी आल्यावर टाकणार
ती कशाची गाडी?
आणि तुमची मग मालकाची गाडी आहे.
मग ती मालकाची गाडी, आपल्याला त्याच काय घेणं.
सगळं टाकलं तुम्ही आंब, काय बावट आहे ती.
हे आवरा पटकन चला. हे काय तरी मी नाही फेकलं.
फेकायची काय गरज होती पण लगेच.
मग मी फेकत नव्हती.
पळा पळा चोरी एक सक्सेस.
चोरी केलेले आंबे खाण्यात लयच वेगळी मजा आहे राव खरंच.
पांच्याची खिशात, पांच्याची खिशात घाल की पांचे.
हे अरे
हे दाखव अंजीकडं, अंजीकडे दाखव.
माणसं आहेत सगळी, तुम्ही हातात घेऊन आला.
ए माणसं आहे तर तुम्ही मग हे आहे तर ते टाकायला लागते ना जरा लपवा.
थांब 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 थांब, जाऊ दे सिक्युरिटीला.
ए ते हे आण.
आला आला सिक्युरिटी आला.
आई शपथ.
आता मेला, आता गावली की फोडायला लावली.
चला खाली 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 चल खाली खाली
आमचा न्यांचा काय संबंध?
आता म्हणे दिसते ते.
आम्ही
जाऊ खाली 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 जाऊ, फोटो काढते मी त्यांची.
काय नाही, आम्ही असं झालो इथं.
जाऊ खाली खाली.
नाहीत काय म्हणत, थांब बघ. नाहीत काय म्हणत.
हे माझं बी काढाय घे.
हा
फोटो काढ.
आई शपथ गेले ते.
अजून दोन तीन काढूया का?
हा चल, एक काम करू अण्णा, हे बांधून ठेवा आधी.
अरे पण हे बांधून ठेव आधी.
मोठं मोठं काढा तुम्ही, हे बारकेचा काय उपयोग नाही.
हे बघ की बारक बाऊ निखिलने काढलं ते.
अण्णा अण्णा, हे अण्णा, आता हे जोर चढायला नाही. हे तर आम्ही इकडं. हे बाद झालं.
त्याच्यात बांधा बांधा बांधा, त्यात बांधा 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 बांधा, पट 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 पट.
नेताना कसं द्या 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 करचे.
थांबा थांबा थांबा, मुस्कार दे 15 आंब.
आमचं 15 आंबा वेगळं काढून ठेवा. मोठं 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 मोठं.
तू एक तोडलायस का त्यातला?
ए ही गाय के मी तोडला नाही बी?
बघ.
हो कधी तोडलास?
नाही, एक पण नाही, एक पण नाही, एक पण नाही.
पळून आलास तिथनं ती बाई वारडायला
हे बघ, हे बघ.
तोडला नाही.
लागली ना.
दोन दोन आंब.
दोन तोडले.
प्रांजल तू इथंच बस हे घेऊन.
नाही बाबा, मी नाही.
हा दे, मी घेऊन बस.
तुझी बहीण काय कामाची आहे बघ.
बस काय
आलं की.
एक सुद्धा
कामाची नाही.
मी आंब्याची सुरक्षा करतो.
चला हे जाऊ, चढा पटकन. नाही गायत्री हा लांब आहे, नाही येणार हाताला.
अगं त्यालाच बारकं बारकं आहे तर असू दे, बारकं तर बारकं जास्त हाताला येते ते या.
बारका अण्णा तितकंच आंबट असणार आहे, खाऊ बी वाटणार नाही.
एक काम करू, अजून खाली जाऊ.
हो हो हो, किती आहे तिथं?
ऐक की गायत्री.
हे आमचं झालं बाबा, मी आहे पुढचं तर झालं नाही पुढचं झालं.
बापरे एवढं जमलं ना तोडून तोडून आंबे. आणि त्यात आणखीन सगळ्यांच्या मनात भीती, <laughs> सगळ्यांच्या मनात भीती की कोणी येतंय का काय.
स्ट्रगल.
तरी आम्ही ह्या साईडला वरती गेलो होतो तेव्हा एक जण ओरडलं वरून आम्हाला, त्यांनी बघितलं होतं तोडताना.
ए घ्या बाबजा दादाला गाडी पाहिजे. कोणाचा मोबाईल?
आता हे दोघं अजून तोडतात तिथे. मी तर बास केलं बाबा.
आणि हे दाखव, आंबे दाखव, आंबे दाखव.
हे बघा आंबे तोडलेले दाखवते तुम्हाला.
अगं पडलं पडलं पडलं.
काय ग काय करताय? थांब आजू, तू तसंच धर. सगळे आंबे तोड पाडले. प्रांजल गोळा कर बा.
प्रांजल तिथला आण.
हे बघा किती आंबे गोळा केलेत आम्ही.
प्रांजल तिथलं आणखी आणलंय ना.
ए अरे
हो किती पडलाय, हो किती पडलाय पांचा.
चला चला.
आंबा टाका त्या गाडीत, गाडीत टाका, आपली गाडी द्यायची.
ही पडला.
ही अंजीर व्यवस्थित पडत्या. मोठा आंबा कुठे गेला?
ठीक आहे, ते आणणार.
मोठं कुठे कुठं आहे माझ्या?
चला.
अगं हे जाताना पडेल, नीट बांधू ना आपण एकदा हे.
अन्नाच्या खिशात द्या.
अन्नाच्या खिशात दोन दे, गायत्रीच्या खिशात दोन दे.
ए हुतात्मा येस्तोवर बसा, आता हुतात्मा इथं हुतात्मा करते.
बसा लवकर.
माझा फोन अंजी बघ एकदा.
हे हळू हळू पळवू नका गाड्या.
चोरी करून हळू कोण जात नाही, पळून नका, जोरात जायचं. जण
आज पहिल्यांदा चोरी करण्याचा अनुभव आला.
चोरीचा मामला.
हा, बरोबर बरोबर, चोरीचा मामला. चला आता निघूयात, खूप लेट झालाय.
ए बघ, मावशी आल्या.
आणि आजसाठी इतकंच बोलू शकते मी तर. आणि आता आम्ही चाललोय घरी, कारण खूप लेट झालाय. घरून कंटिन्यू फोन येतात आम्हाला सगळ्यांचे की कुठे गेले म्हणून एवढं, कारण आम्ही घरात कोणालाच सांगितलं नाही आम्ही कुठे चाललोय ते. गपचूप आम्ही फक्त लगेच निघून आलो तिथून घरामधून. आणि फक्त आम्ही घरात सांगितलं होतं की असंच रोडवरती फक्त फिरण्यासाठी चाललोय. आणि आता घरातून बाहेर पडून खूप वेळ झालाय. कंटिन्यू घरातल्यांचे फोन येतात की घरी या लवकर म्हणून. तर चला आता निघूयात आपण. आणि आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye.